नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय मैत्रिणींनो. Prerana Classic Sarees तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का? मला मेसेज करून सांगायचं आहे. Prerana Classic Sarees तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर असं पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. Prerana Classic Sarees YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायचं आहे, कमेंट करायचे आहेत. सुंदर असं पार्टीवेअर साडीचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. कलेक्शन खूप सुंदर असणार आहे, त्यामुळे लिंक जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोचवायची आहे. सुंदर असं कलेक्शन आहे, त्यामुळे लाईव्ह बिलकुल मिस करायचं नाही आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक पोचवायची आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे मैत्रिणींनो. लिंक ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक जॉईन करायची आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपल्या लाईव्हची लिंक शेअर करायची आहे, म्हणजे आपला लाईव्ह जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत पोहोचेल आणि सर्वांना लाईव्ह बघता येईल. तसेच Prerana Classic Sarees YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, म्हणजे दररोज येणारे ट्रेंडिंग ज्वेलरीचे आणि साडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक लिंक पोहोचवायची आहे, लाईक शेअर करायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते पण मला मेसेजमध्ये कमेंटमध्ये सांगायचं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. खूप सुंदर साड्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे आजचं. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला लाईव्हची लिंक पाठवा. तसेच Prerana Classic Sarees Instagram page आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. सुंदर असं कलेक्शन असणार आहे आजचं. खूप सुंदर अशा ट्रेंडिंग साड्या आहेत आणि प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे एक ज्वेलरी सेट किंवा सुंदर अशी प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लाईव्ह कोणीही मिस करू नका, लाईव्ह शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रत्येक मैत्रिणींना सुंदर असं गिफ्ट मिळणार आहे.
चला आपण लगेचच साडीचं कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं. बघू शकता, ही असणार आहे सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे. आजच्या कलेक्शनमधली पहिली साडी खूप सुंदर असं ऑरेंज कलरची साडी आहे. बघू शकता, खूप सुंदर कलेक्शन आहे आजचं. लाईव्ह कोणीही मिस करू नका, लाईव्ह शेवटपर्यंत बघायचं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. रिझनेबल रेटमध्ये प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट, ज्वेलरी सेट किंवा प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला मिळणार आहे. साडी तुम्हाला घरपोच मिळेल. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. त्यामुळे लाईव्ह कोणीही मिस करू नका. सुंदर असं क साड्यांचं कलेक्शन आहे. ऑफरमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता, सुंदर असा कलर आहे. बघा, हा मेहंदी कलर, अतिशय सुंदर साड्या आहेत. पहिले तुम्हाला मी कलर दाखवून घेते, त्यानंतर आपण एक साडी खोलून बघूयात. बघू शकता, बांधणी प्रिंट आहे. बांधणी प्रिंटची साडी आहे. खूप सुंदर साडी आहे. पार्टीवेअर साडी आहे. त्यामुळं लाईव्ह कोणीही मिस करू नका. खूप सुंदर सुंदर ऑफर आहेत. एक साडी आपण खोलून बघूयात. बघा, बेबी पिंक कलरची साडी आहे. ही साडी आपण खोलून पाहूयात. हा पण खूप सुंदर कलर आहे, पाहू शकता. हे कलेक्शन तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, पार्टीवेअर साडी आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, पाहू शकता. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. हा असणार आहे साडीचा पदर. पदराला सुंदर असे टसल्स आलेले आहेत पदरावर. खूप सुंदर अशी साडी. आपला स्क्रीनशॉट घेऊन आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक या नंबरवरती स्क्रीनशॉट बघू शकता. साडीवरती सुंदर असं डिझाईन आलेलं आहे, बघू शकता. बांधणीचं प्रिंट आहे, सुंदर प्रिंट आहे. खूप सुंदर लुक आलेला आहे ह्या साडीला बांधणी प्रिंटमुळे. पूर्ण साडीवरती हे डिझाईन असणार आहे. सुंदर असं डिझाईन आहे. बघा, पूर्ण साडी ही अशी असणार आहे.
साडीचे काठ बघू शकता, सुंदर असं गोल्डन जरीचं वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे. खूप सुंदर कलर आहे, अतिशय सुंदर कलेक्शन असणार आहे. साडी तुम्हाला घरपोच मिळेल, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. साडी बघू शकता, खूप सुंदर आहे. यामध्ये आपल्याकडं तीन कलर अवेलेबल आहेत. एक पिंक आणि बघत आहात पिंक कलर तुम्ही, मेहंदी कलर आहे, ऑरेंज कलर आहे. तीन कलर अवेलेबल आहेत. लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे आपले साडी लगेचच बुक करू शकता. साडी अगदी चापून चोपून बसणार आहे, लांबी रुंदीला भरपूर आहे. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस, बघू शकता. ब्लाऊज पण खूप मोठा असा ब्लाऊज पीस आलेला आहे. बघा साडीच्या स्लीव्हजला हे असं डिझाईन आहे, जसे की साडीला जसे साडीचे काठ आहेत तसंच साडीच्या स्लीव्हजला पण आलेला आहे वर्क. आणि हा असणार आहे ब्लाऊजचं बॅक साईडचा पोर्शन, पूर्ण वर्क आलेला आहे. साडीची बॅक ब्लाऊजची बॅक साईड आहे ही. सुंदर असं ब्लाऊज आहे. साडीचं फॅब्रिक अतिशय सॉफ्ट फॅब्रिक साडी आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे. साडीची प्राइस असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. नऊशे नव्याण्णवमध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. नऊशे नव्याण्णवमध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. अगदी साडी चापून चोपून बसणार आहे. पार्टीवेअर साडी आहे, खूप सुंदर साडी असणार आहे. बघू शकता, साडी अगदी चापून चोपून बसणार आहे. नऊशे नव्याण्णवमध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असा ज्वेलरी सेट किंवा प्रीमियम क्वालिटीची purse free. All India shipping free असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. साडीची प्राइस असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला व्हॉट्सॲप नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक या नंबरवरती स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे मैत्रिणींनो. स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती पाठवा. यामध्ये कलर बघू शकता, सुंदर असा कलर आहे. आणखी दोन कलर आहेत, बघू शकता, सुंदर सुंदर कलर आहेत.
साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. साडीची प्राईज असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीसोबत मिळणार आहे सुंदर असा ज्वेलरी सेट फ्री. प्रीमियम क्वालिटीचा ज्वेलरी सेट आहे. साडीसोबत हा ज्वेलरी सेट किंवा सुंदर अशी प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं कोणीही ही संधी मिस करू नका. खूप सुंदर कलेक्शन आहे. यासोबत तुम्हाला सुंदर असं गिफ्ट पण मिळणार आहे. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. तसेच Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आणखी तुम्हाला दुसऱ्या कलेक्शन मी दाखवणार आहे. बांधणी प्रिंटच आहे. यामध्ये आपल्याकडं दोन कलर अवेलेबल आहेत. हा बघा, सुंदर असा गोल्डन कलर आहे. गोल्डन कलरची साडी आहे. पेपर सिल्कचं फॅब्रिक आहे या साडीचं. खूप सुंदर साडी आहे ही पण. यासोबत पण तुम्हाला सुंदर असं गिफ्ट मिळेल. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवायचा आहे. सुंदर अशी साडी आहे. पेपर सिल्कचं फॅब्रिक आहे. यामध्ये आणखी एक कलर आहे. हा रेड कलर बघू शकता, सुंदर असा कलर आहे रेड कलर. ही साडी मी तुम्हाला खोलून दाखवते. आपण एक साडी खोलून बघूया. पेपर सिल्क फॅब्रिक आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. चापून चोपून बसणारी आहे. साडीचा रंग बघू शकता, खूप सुंदर रेड कलर, अतिशय सुंदर कलर आहे, मिरची रेड. यावरती पण बांधणीचं प्रिंट आलेलं आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, बघू शकता. हा असणार आहे साडीचा पदर. बघू शकता पदरावरती कस सुंदर असं डिझाईन आलेलं आहे. गोल्डन जरीचं वर्क आहे. साडीला सुंदर असे टसल्स आलेले आहेत. पेपर सिल्कची साडी आहे. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे. चापून चोपून बसणार आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. हे असणार आहेत साडीचे काठ. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. बांधणीचं प्रिंट आलेलं आहे. सुंदर असं प्रिंट आहे. पूर्ण साडीवरती हे असं प्रिंट आलेलं आहे बांधणीचं.
साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीची प्राइस असणार आहे पाचशे नव्याण्णव रुपये फक्त. पाचशे नव्याण्णवमध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. डार्क ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, यामुळे साडीचा लुक खूप सुंदर दिसणार आहे. बघा, साडी अतिशय चापून चोपून बसणारी आहे. साडीचा लुक बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे. साडीचा रंग बघू शकता, डार्क मिरची रेड कलरची साडी आहे. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे. साडीला डार्क ग्रीन कलरचा ब्लाऊज आलेला आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आलेलं आहे, त्यामुळे साडी खूप सुंदर दिसणार आहे. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. डार्क ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. बघू शकता, हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. रेड आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला बुकिंग नंबर असणार आहे. बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडीची प्राईस असणार आहे पाचशे नव्याण्णव रुपये फक्त. पाचशे नव्याण्णवमध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीसोबत तुम्हाला सुंदर असा ज्वेलरी सेट फ्री मिळणार आहे. साडी पाचशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला घरपोच मिळेल. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. साडीसोबत तुम्हाला मिळेल सुंदर असा ज्वेलरी सेट किंवा सुंदर अशा प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला साडीसोबत गिफ्ट मिळणार आहे. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. बघू शकता, सुंदर अशा साडी. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. खूप सुंदर असं साडीचं कलेक्शन आहे मैत्रिणींनो. सुंदर सुंदर ट्रेंडी आणि साड्यांचं आणि ज्वेलरीचं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Prerana Classic Sarees Instagram page आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. सुंदर अशा कलेक्शनसोबत उद्या भेटू संध्याकाळी लाईव्हसोबत Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलवरती. सुंदर अशा कलेक्शनसोबत Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलवरती उद्या भेटू संध्याकाळी नवीन नवीन कलेक्शनसोबत. शुभरात्री. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रत्येक धागा एक वारसा. शुभरात्री.